आपण पाहत आहात ABP Majha. उघडा डोळे, बघा नीट. चितळे बंधू, आपुलकीचं आणि चवीचं नातं 75 वर्षांचं.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Amit Shah सकाळी 10 वाजता भोपाळला रवाना होणार. त्याआधी मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री शिंदे शहांची भेट घेण्याची शक्यता. काल रात्री शहांसोबत कुठलीही बैठक नाही. एकनाथ शिंदेंनी अर्थ खात्याबाबत अमित शहांकडे खंत व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती. तर एकनाथ शिंदेंसोबत संबंध चांगले, ते अमित शहांकडे तक्रार करणार नाहीत, अजित पवारांनी केलं स्पष्ट. रायगडावर शेवटच्या क्षणी एकनाथ शिंदेंच्या भाषणाचा निर्णय, मात्र अजितदादांना भाषणाची संधी नाही, तर वेळेअभावी भाषण केलं नाही, अजित पवारांनी केलं स्पष्ट. सुनील तटकरेंच्या घरी अमित शहांचं स्नेहभोजन, भरत गोगावलेंची दांडी, उशीर झाल्यानं गेलो नसल्याचं स्पष्टीकरण, पालकमंत्री पदाबाबत कोणतीही चर्चा नाही. नाशिकच्या येवला तालुक्यात अवकाळी पावसाचं थैमान, काढणीला आलेल्या कांदा पिकाला मोठा फटका, तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी. नागपूरचे न्यायमूर्ती भूषण गवई होणार भारताचे 52वे सरन्यायाधीश. येत्या 14 मे रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू देणार शपथ. विद्यमान संजीव खन्नांच्या निवृत्तीनंतर गवई होणार नवे सरन्यायाधीश. 26/11 हल्ल्याचा मास्टर माइंड tahawwur ranaची आजही चौकशी होणार. लवकरच राणाला एका महत्त्वाच्या साक्षीदारासमोर आणलं जाणार. कालही tahawwur ranaने चौकशीत सहकार्य केलं नसल्याची माहिती.